मला असं वाटलं काहीतरी आधुनिक करू शेतामध्ये आपण, जसं इस्रायलचे लोक करतात बाहेरचे, तसं आपण टेक्निकनी जर बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूनी शेती घेतलं तर नक्कीच आपण याच्यात नाही का उत्पन्न काढू शकता.
हार्वेस्टिंगचं हे आता दुसरं वर्ष आहे.
हो,
या वर्षी तुम्हाला किती माल असणार आहे?
तर कमीत कमी चाळीस लाखापर्यंत उत्पन्न ह्या वर्षी मला भेटेल अशी अपेक्षा आहे. मुलगा शेतकरी असला तर त्याला मुलगी भेटत नाही, हा मला भ्रम काढून टाकायचा आहे. एक वेळेस तुम्ही हे पीक लावून बघा, तुम्ही या आधुनिक पद्धतीने केली तर तुम्ही उत्पन्न आणि पॅकेज काढू शकता. खूपशा शेतकऱ्याला असं वाटत असेल की आता खजूर इतक्या वर्ष चालणारं पीक आहे, फार पाणी लागत असेल, म्हणजे जे आपलं मोसंबीला आणि डाळिंबला जेवढं पाणी लागतं ना त्या पद्धतीने खजूरला पाणी लागतं.
हं.
आणखीन एक प्लस पॉईंट आहे माझं व्हिजन याला घेऊन की आता ड्रायपोर्ट पण बनलेलं आहे जालना आमचा, तर जालन्याला ड्रायपोर्ट असल्यामुळं मला गल्फ कंट्रीमध्ये, म्हणजे हा गल्फचा पीक आहे पण गल्फ कंट्रीमध्ये म्हणजे तिकडच्या मॉलमध्ये पण माझं प्रोडक्ट राहील, तर याची माझी विजन आहे.
बरोबर. शेतकऱ्यांना जर हा पर्याय दिला तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल?
मी शेतकऱ्याला आता मी खरंच मनातून उत्सुकतेने सांगतो की तुम्ही ऑलवेज welcome आहे. ह्या क्रॉप आतापर्यंत तर मला काही एरर आढळलं नाही. तुम्ही ते कुसळ नाव ऐकलेले, कुसळ असतं ते बघा, ते गवतसारखं, ते त्या शेतीमध्ये पण हे पीक येतं, हे गावरान गावरान पीक आहे की लगे प्रॉपर हेच जमीन पाहिजे त्याच्यातच येईन.
हं, कुसळ गवत. हां. हं. हं.
हे वाळवंटातलं पीक आहे.
हं.
तुम्ही गल्फ कंट्रीमध्ये शोसाठी झाडं हे लावलेले, तिकडं पाऊस पडत नाही, इतकं ऊन पडतं, हे शोसाठी झाडं लावले. मग तुम्ही आपल्या कुसळ बरं असलं, कोणतं पण असलं, खडकाळ जमीन पण असली तर त्याच्यामध्ये येतं.